कुठं गेला तो हरामखोर हाके? कुठं गेला तो आंधळा सदावर्ते? कुठं गेले हे समाजाच्या नावावर मतदान मागणारे, जाती जातीमध्ये भांडणं लावणारे गुंड? निवडून आले असतील, खासदार झाले असतील, कुठं गेलेत हे सगळे आमदार खासदार, समाजाच्या नावावर मतदान मागणारे बाळगुंड? घरात घुसून बसलेत का? आपल्या बायका पोरांची तरी काळजी घेऊ शकतात का तुम्ही? एवढे तरी सुरक्षित आहेत का तुम्ही? कुठं गेला तो हरामखोर हाके? कुठं गेला तो आंधळा सदावर्ते? कुठं गेले हे समाजाच्या नावावर मतदान मागणारे, जाती जातीमध्ये भांडणं लावणारे गुंड? निवडून आले असतील, खासदार झाले असतील, आमदार झाले असतील, स्वतःच्या लेकराबाळाचे पोट भरण्यासाठी कमाईला लागले असतील. कुठे गेली तुमची समाजासाठीची तळमळ? तुम्ही समाजासाठी लढणार होतात, समाजासाठी हत्यार उचलणार होतात, शंड होऊन आता घरात बसले असतील तुम्ही. नाही दिसत आहे तुम्हाला तुमच्या थोबाडावर, कानून व्यवस्थेवर, न्याय व्यवस्थेवर, या महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या तोंडावर मुतलेला तो आरोपी. कुठं गेले हे सगळेच्या सगळे? शंड होऊन बसलेत घरात.